वैभव धुमाळे मौजा संघाकडून वैभव धुमाळे लाईन अंपायर, वाखारी संघाकडून Kishu Vanjare line umpire.
hello Hello hello. दोन्ही संघ नायकाच्या कर्णधारांना विनंती आहे की आपल्या आपल्या खेळाडूला खेळाडूवरतीने खेळायला हवा. पंचांशी वाद घातला तर आपला संघ बाद करण्यात येईल. दोन्ही संघ नायकाच्या कर्णधाराला विनंती आहे की आपण आपल्या खेळाडूंना खेळाडूवरतीने खेळायला हवा.
Bonus
पंचांशी वाद घातला तर आपला संघ बाद करण्यात येईल. पहा, ही शेवटची वॉर्निंग दोन्ही संघ नायकांना.
काम पकड झालेले आहे. 1 पॉइंट मौजा.
मौजाची होत नाही वाखारी.
चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो संघ रामेश्वर तांडा या संघात फायनल मॅच खेळेल. 7 नंबरचा खेळाडू 1 नंबर आहे का? असं आहे का? चढाई करून वाखारी संघावर पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात. आणि बघा हा 9 नंबरचा खेळाडू चढाई करून आलाय तो मौजा संघाकडे.
इकडे मला बाबू जरा त्या दोन टीम कर हे बरी खेळाली. मौजा मौजा मस्त आहे हो.
बघू आता काय करतात.
हे चांगले आता दोन्ही, आता दोन्ही तर कुठं आपण काय पुढे जायचं नाही त्या देशाच्या पडले तरी इकडे तिथे
पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात, तिकून दिवस निघायच्या प्रयत्नात.
आपण काय पुढे जायचं नाही त्याच्या.
36 लाखाडे आता बघू काय करतात ते.
नऊ
पैरी रे 9.
नऊ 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 नाही, ते टीम मध्येच नाही ते दोन्ही टीम मध्ये नाही ते. हो ते बबल्या म्हणतात.
1 नंबरचा खेळाडू मौजा संघाचा चढाई करून वाखारी संघावर.
नाही नाही मला दाखवा बरं मग.
बघू आपल्या संघाचे काय करतात ते. एक पॉइंट मौजा.
अतिशय अशी उत्कृष्ट एंट्री म्हणावं लागेल याला.
नाही ते होतं ते नऊ इतकं तयार झालं का
पुन्हा वाखारी संघाची चढाई मौजा संघावर.
त्या बारक्या टीमीत तर नाहीच घेऊ. हेच काय आता नऊ नऊ मात्र नऊ एंट्री याची चांगली आहे, मस्त एंट्री आहे, खेळायला चांगलं आहे.
बघू आता आपल्या संघासाठी काय करतात ते.
पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात. 2 पॉईंट. चला लवकर.
दोन बसा, दोन मौजा दोन बसा. अंपायरचा डिसिजन.
ते तयार झाले काय केले मग आता अंगावरती
एक नंबरचा खेळाडू मौजा संघाचा चढाई करून तो
तरी म्हणाले नाही पा लोड होत आता झाली तयार जरा.
वाखारी संघावर. बघू आता आपल्या संघासाठी काय करतात ते.
हा मग त्याच्यानं तयार झाली हो.
पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात वाखारी संघ त्यांना पकडण्याच्या प्रयत्नात.
तुम्हाला
आणि
अतिशय सुंदर अशी पकड म्हणावं लागेल वाखारी संघाने.
पुन्हा वाखारी संघाचा खेळाडू 7 नंबरचा चढाई करून गेलाय तो मौजा संघावर.
आपला स्कोर हा सांगा, स्कोर स्कोर सांगितलं आता मग तिकडे गावामध्ये रंग येते जरा.
स्कोर का? मौजा 3, वाखारी 3.
सांगणं बरोबर आहे का तांदूळ?
वाखारी 3 आणि रामेश्वर 3 दोन्ही संघाचे स्कोर बरोबर आहेत. अटीतटीचा सामना या ठिकाणी चालू आहे आपल्या ग्राउंड मध्ये.
हा, बोलायचं नाही. 7 नंबरचा खेळाडू चढाई करून गेला मौजा संघावर.
संघ नायकांना विनंती, आपापल्या खेळाडूला खेळाडूवरतीने खेळ सांगा. कंप्लेंट येता कामा नाही आपल्या खेळाडूची. पंचांचा निर्णय अंतिम. पंचांना काही देणे घेणे नसते कोण्याही संघाविषयी. पंचांना दोन्ही संघ सारखेच असतात. पंच कोण्याही संघाचं नुकसान करत नसतात हे लक्षात घ्या. पंचांशी वाद घालाल तर आपला संघ बाद करण्यात येईल. पहा.
7 नंबरचा खेळाडू मौजा संघाचा चढाई करून आलाय तो वाखारी संघावर. पॉईंट काढण्याचा प्रयत्न आणि सुंदर पकड झाले.
नाही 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 नाही.
वाखारी 1 पॉईंट.
अतिशय सुंदर अशी पकड वाखारी संघाने केलेली आहे.
पुन्हा एकदा 7 नंबरचा खेळाडू चढाई करून गेलाय तो मौजा संघावर. बघू आता वाखारीचा खेळाडू काय करतो आपल्या संघासाठी.
दोन्ही पंचाचं एकदम सुंदर असं प्रदर्शन तुम्ही केलेलं आहे, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे आभार.
थांबा थांबा, आपण म्हणून नाही. थांबा थांबा,
पंचाचा निर्णय अंतिम राहील. खेळाडूंनी लक्षात घ्या, पंचाचा निर्णय
आपण काय म्हणणं ते जरा आरतीचं हे आहे ना, फायदा नाही म्हणे.
पुन्हा 7 नंबरचा खेळाडू वाखारी संघाचा चढाई करून आला तो मौजा संघावर.
आपण काय म्हणणं आता इथं म्हणणं नाही बोलणार आपण काय म्हणणं नाही, हे संपत आले आता, फायदा नाही म्हणणं काय आपण.
मौजा 4 वाखारी 4,
दोन्ही बरोबरच आहे का?
दोन्ही बरोबर.
तागडं बरोबर आहे म्हणा, दोन्हीचाही तागडं बरोबर आहे असं तराजू.
पुन्हा मौजा संघाचा खेळाडू चढाई करून आलाय वाखारी संघावर. पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात, तितकाच वाखारी संघ त्यांना पकडण्याच्या प्रयत्नात. बघू आता पॉईंट नेतात का पकडतात ते.
अतिशय अशी एंट्री म्हणावं लागेल.
नाही कसं आपण म्हणणं ते फायदा नाही
एक पॉईंट.
दक्ष असे पंच लाभलेले आहेत आपल्याला.
मौजा 5 वाखारी 4,
एकाच याचे आहे की
मौजा 5 वाखारी 4,
एकच आहे ना पॉईंट ते
फिक्सिंग केलेलं काय तर असेल तर सांगा, नाही तर आपण घरी निघून जाऊ आता.
नाही नाही जिंकते
एक पॉईंट मौजा.
नाही, बरोबर आहे, जिंकते ना मग आमचे
मौजा 6 वाखारी 4,
जयपाल उठलाय.
मौजा 6 वाखारी 4.
ऐक ते उठले.
आणि पुन्हा चढाई मौजा संघाची वाखारी संघावर.
काय त्या बाहेर उठतं काय तुमचं कुठं
बघू आता काय करतात ते.
बबलू खालीच बसला काय की नाही, बबलू आहे वाटायला
अतिशय जोरात सामना, रंगतदार सामना, आठवीचा सामना.
नाही हो, ते पकडलं तर मग काहीच कर नाही. तसं म्हण नाही, तसं आपण म्हण नाही. नाही नाही, कसं असलं तरी आठ सामना होते त्यात आपलं म्हणणं नाही. वेरी पहा की तुम्ही
सध्याच्या कंडिशनला मौजा वाखारीच्या संघापुढं निघून गेलेला आहे. या ठिकाणी मात्र वाखारी 6 मौजा.
वाखारी 8, मौजा 6.
मागे ध्यान ठेव मारता.
काय येड्यासारखं करायले तुम्ही? खेळत खेळलीत कशी हे मोजेवाले बी? राईट आउट सांगायचं ते हो ते राईट आउट बांगडी नाही समजा काही नाही.
मौजा
त्याच्यानंतर ध्यानात आलं.
अंतिम संघ या खेळानंतर बाद करण्यात येईल.
वाखारी 8, मौजा 7 वाखारी 8, मौजा 7 वाखारी 8.
लक्षात घ्या.
चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो संघ रामेश्वर तांडा या संघासोबत फायनल मॅच खेळेल. मौजा 7 वाखारी 8. चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो संघ रामेश्वर तांडा या संघासोबत खेळेल.
त्याचा हात लागला की खेळाडू बाहेर ओढायचा.
हा मौजा संघाचा खेळाडू चढाई करून आलाय वाखारी संघावर. पॉईंट काढण्याचा प्रयत्न. बघू आता काय होते ते. अतिशय अटीतटीचा सामना, रंगतदार सामना, जोरदार सामना, जड सामना, भारी सामना.
फायनल मध्ये काय नाही आता. हे सामना आहे बघायचो का फक्त?
स्कोर काय आहे?
हे जितला मौजा तर मग कसे तरी होते बा. हे वाखारी.
8. दोन्ही संघांचे गुण फलक सारखेच आहेत. 8-8, मौजा 8, वाखारी 8. दोन्ही संघांचे गुण फलक सारखेच आहेत बघा. मौजा 8, वाखारी 8. असा डोळ्याचे पारणे फेडणारा मॅच होत आहे बघा. तुल्यबळ मॅच असा अतितटीचा सामना. पाहूया वाखारी संघाचा खेळाडू चाल करून गेलाय तो मौजा संघावर. वापस मौजा संघाचा खेळाडू हा चाल करून गेलाय तो वाखारी संघावर. बघूया वाखारी संघाचे खेळाडू त्याला पकडतात का ते.
पाहूया हा एक नंबरचा खेळाडू मौजा संघाचा काही करतो का ते पाहूया आपल्या संघासाठी. दोन्ही संघाचे गुणफलक 8-8. दोन्ही संघ असे तुल्यबळ, अटीतटीचा सामना आणि बोनस मौजा. हा वाखारी संघाचा खेळाडू बबलू नावाजलेला खेळाडू. हा पाहूया आपल्या संघासाठी काय करतो का. अशी जिल्ह्यात पारख असलेला खेळाडू हा वाखारी संघाचा बबलू. पाहूया या संघाची कॅच करतात का ते मौजा संघाचे खेळाडू. मौजा संघाकडे 4 खेळाडू शिल्लक आहेत. 2 वाखारी 2.
हे नाही बाहेर
जे पंचांनी गुण दिले ते बसवा.
मौजा 9 वाखारी 10. चालू सामन्यामध्ये जो संघ विजय होईल तो रामेतोंडा संघासोबत फायनल मॅच खेळेल. फायनल मॅच, अंतिम मॅच, आखरी मॅच, लास्ट मॅच, एकच मॅच.
10, 9, 8, 7, 6. No calling Krishna. Bonus point Mauja.
Bonus Mauja. दोन्ही संघाचे गुणफलक सारखे आहेत. असा अटीतटीचा सामना. दोन्हीही संघाचे गुण 10-10. शेवटचे 5 मिनिट. पंचांचा निर्णय शेवटचे 5 मिनिट. 1 पॉईंट वाखारी.
थंडी वाढली, थंडी वाढली. युट्यूब आहे का ते? हा युट्यूब.
हा एक नंबरचा खेळाडू मौजाचा हा एकच खेळाडू शिल्लक आहे आणि तो आपल्या संघासाठी काय करतो का पाहूया. आणि वाखारी संघाचे 7 खेळाडू त्याला पकडतात का पाहूया. काहीतरी करतो का, पॉईंट नेतो का? का 7 खेळाडू पकडतात त्याला. पकडले त्याच्या सुंदर
आता काय करणार? गेली गेली आता.
वाखारी 3 बोनस मौजा 1. मौजा 11 वाखारी 14. मौजा 11 वाखारी 14. वाखारी संघाकडे 3 गुणाची आघाडी. पाहूया आज नंबरचा खेळाडू आहे हा. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो का तो. शेवटचे 4 मिनिट. पंचांचा निर्णय शेवटचे 4 मिनिट. वाखारी संघाकडे 3 गुणांची आघाडी.
त्याला धरा भेटेल ना एवढा आहे माझा.
असा उत्कृष्ट मॅच होत आहे हा.
त्याने बोनस.
जबरदस्त दोन्ही संघाचे खेळाडू. पाहूया, दोन्ही संघाकडे 7-7 खेळाडू आहेत. आता पाहूया, हा एक नंबरचा खेळाडू सर्व त्याला बाहेर टाकलं आणि एक गुणाची भर वाखारी संघामध्ये.
वाखारी 15, मौजा 11. चालू सामन्याचे काही मिनिटं बाकी राहिले. यानंतर फायनल मॅच, अंतिम मॅच, लास्ट मॅच, एकच मॅच. शेवटचे 3 मिनिट. पंचाचा इशारा, शेवटचे 3 मिनिट.
यानंतर होणारा जो संघ फायनलला गेलाय त्या संघाने ताबडतोब तयार राहायचा आहे. हा मॅच संपताच आपला मॅच सुरू होणार आहे.
लाईव्ह काढा का लाईव्ह?
आणि जो संघ या संघामध्ये जिंकल तो ग्राउंडवरच थांबेल.
4.
या मॅच मध्ये जो संघ जिंकल तो ग्राउंडवरच थांबेल.
जाऊ देत ना ते.
Raider out, point Wakhari. मी 10 सेकंद सांगले, फक्त माईक मध्ये बोलू नका, ते ऐकू जायचं. ते म्हणत नाही की 10 सेकंद सांगले नाही.
वाखारी 16, मौजा 11.
सामना संपाय, शेवटची 2 मिनिटं.
शेवटचे 2 मिनिट.
10, 9, 8, 7, 6, 5, 4.
खेळाडूचे एंट्री पाहून
Captain Wakhari.
चला, वाखारी संघाचं पारड्याजड झालेलं आहे.
11.
One second, I repeat, शेवटचा 1 मिनिट. Okay, last 1 minute.
Last minute म्हणा.
रायडर बाहेर.
पॉइंट वाखारी.
1 पॉइंट वाखारी. वाखारी 17, मौजा 11.
पॉइंट वाखारी.
18-11.
Raider self out. Point Wakhari.
Point Wakhari 1.
19.
किती होऊ शकतात असं थोडी.
हा.
ते प्रोला 30 सेकंदाचा टाइम घेतात, इथं 10 सेकंद, 6 सेकंद वापस.
सामना संपले.